आंध्र प्रदेशमध्ये परीक्षा केंद्रावर मोबाईल नेण्यास अनुमती नव्हती. महिला हवालदारने नंतर पुढे काय केलं ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. परीक्षा केंद्रावर मोबाईल नेण्यास सक्त मनाई होती. परीक्षा केंद्राची सु सुरक्षा व्यवस्था पाहण्यासाठी पोलीस आयुक्त आले असता त्यांना महिला पोलीस हवालदार कल्पना यांनी अडवलं आणि येथे मोबाईल नेण्यास अनुमती नसून तो इथे जमा करा असे सांगितले. हवालदारने थेट पोलीस आयुक्तांनाच रोखले. महत्त्वाचे म्हणजे आयुक्तांनीही स्वतःचा मोबाईल लगेच जमा केला आणि पोलीस कर्मचाऱ्यांना अशाच प्रकारे सतर्क राहत प्रामाणिकपणे स्वतःचे कर्तव्य पार पाडा असे सांगून त्यांना शाबासकी म्हणून पाचशे रुपये बक्षीस दिले. येथे स्वतःची चूक प्रांजळपणे स्वीकारून संबंधिताचे याविषयी कौतुक करणे ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची असून भावनिक स्तरावर न राहता केलेल्या दोघांच्या कृती अभिनंदनीय आणि अनुकरणीय आहेत. त्यामुळे या घटनेची जोरदार चर्चा चालू आहे. स्वतःचे कर्तव्य पार पाडणाऱ्या महिला पोलिसांचा आदर्श सर्वत्र पोलिसांनी घेतल्यास पोलिसांची प्रतिमा उंचवण्यास नक्कीच सहाय्य होईल. तसेच हा आदर्श महिलांनीही घेणे आवश्यक आहे.